नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता दहा जुलैला गुरूपौर्णिमा आहे. तर गुरूपौर्णिमा असल्यामुळे आपली एखादी कोणतीही कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्यावरती आपल्या गुरूंची कृपा राहावी यासाठी मग आपण गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. ज्या जर तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत हा एक नारळाचा उपाय करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी पण तुम्ही करू शकता. पण शक्यतो तुम्ही हा उपाय गुरुवारीच करायचा आहे. जर नाही झालं तर मग इतर दिवशी पण तुम्ही करू शकता. तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा दत्त महाराज नक्की पूर्ण करतात. आणि आपले ज्या गुरूंवरती आपली श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्या गुरूंची आपण जर सेवा केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला कायम मिळू शकतो. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुरूपौर्णिमा दहा जुलैला आहे, तर वार आहे गुरुवार. तर गुरूपौर्णिमा ही गुरु आणि शिष्य यांच्यामधील पवित्र नात्याचे प्रतीक मानले जाते. तर आजच्या दिवशी गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. तर मग यावर्षीची गुरूपौर्णिमा दहा जुलै, वार आहे गुरुवार. तर मग गुरुपौर्णिमेचा मुहूर्त आहे पहाटे एक वाजून छत्तीस मिनिटांना, तर मग संपणार आहे अकरा जुलैला पहाटे दोन वाजून सहा मिनिटांनी. तर आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. जर आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य नाही झाले तर तुम्ही घरी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून मग स्नान करायचे आहे. तर यामुळे काय होतं की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचे आपल्याला पुण्य मग लाभते. त्याचप्रमाणे मग आपण ज्यांना गुरु मानतो त्यांची पूजा सेवा करणे तेवढेच महत्त्वाचे मानले जाते आजच्या दिवशी. ज्यामुळे ज्यांचा की ज्यांचा जो गुरु असेल त्यांनी मग आजच्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा आवर्जून करायची आहे. तर आता मग आजच्या दिवशी आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ यांची पण आपल्याला सेवा करायची आहे. तर त्या अगोदर पण आपण बऱ्याच जणांनी श्री स्वामी समर्थ यांच्या एकवीस दिवसाच्या सेवेला सुरुवात केली असेल किंवा काही जणांनी अकरा दिवसाच्या सेवेला चालू सुरुवात केली असेल. तर ज्यांना काही शक्य झालं नसेल त्यांनी मग गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी सुरुवात केली असेल. आता आपल्याला गुरुपौर्णिमेला गुरुचरित्राचे पारायण तर आपण करतच असतो, कारण की सात दिवस हे पारायण चालू असतं. तर आता आपल्याला जर नाही शक्य झालं तर मग आपण फक्त एक नारळाचा तरी उपाय आवर्जून करायचा आहे. तर मग आजच्या दिवशी म्हणजेच की गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र आवर्जून घालायचे आहेत. आणि ज्यांना आता ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार असाल तर त्या दिवशी जर मासिक धर्म किंवा सूतक जर असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. तेवढे दिवस वगळून तुम्ही मग जरी गुरूपौर्णिमा झाली तरी पण तुम्ही नंतर पण हा एखाद्या गुरुवारी हा उपाय आवर्जून करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि मग आपण जो लाल धागा असतो म्हणजेच की त्याला कलावाचा धागा म्हणतात, फोटोमध्ये तुम्हाला दिसत आहे तर त्या नारळाला गुंडाळलेला, तर तसा कलावाचा धागा आपल्याला घ्यायचा आहे. आणि मग तीन पिवळ्या रंगाची फुले आपल्याला घ्यायची आहेत आता. आणि त्यानंतर मग तीन अगरबत्ती पण आपल्याला घ्यायची आहेत. म्हणजेच की आता ह्या तीन तीन वस्तू का घ्यायच्या आहेत की ब्रह्मा विष्णू महेश म्हणून मग आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर तीन घ्यायच्या आहेत. तर या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तीन पिवळ्या रंगाची फुले, तीन अगरबत्ती आणि मग हे सगळं घेऊन आपल्याला जिथे की कुठे स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर मग आपल्याला तिथे जायचं आहे. आणि जात असताना काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता प्रत्येक मंदिरामध्ये औदुंबराचं वृक्ष असतं हे माहितीच आहे. तिथे जायचं आहे आपल्याला आणि मग तिथे गेल्यानंतर घरून जात असतानाच आपल्याला एक तुपाचा दिवा पण घेऊन जायचा आहे, कारण की औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात दत्तनिवास म्हणून सगळ्यात पवित्र वृक्ष मानले जाते. आपण कोणतीही सेवा जरी केली तर औदुंबर वृक्षाकडून आपल्याला त्या सेवेचं नक्की फळ मिळत असतं. म्हणून मग या झाडाचे जर आपण दररोज पूजा केल्यामुळे आपल्या ज्या आपण काही इच्छा आहेत तर दत्त महाराज नक्की पूर्ण करतात. म्हणून मग गुरुपौर्णिमेपर्यंत हा एक उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी आवर्जून करू शकता. त्याचप्रमाणे औदुंबर वृक्षाच्या जर आपण नियमित प्रदक्षिणा घातल्या तर आपत्ती प्राप्त होते आणि आपल्याला जी पण काही इच्छित फळ आहे तर आपल्याला ते फलप्राप्ती पण होते. आणि मग नंतर काय करायचं आहे आपल्याला, आपण जो तुपाचा दिवा घेऊन गेला आहे तर तो तुपाचा दिवा औदुंबराच्या वृक्षाखाली प्रज्वलित करायचा आहे आणि आपण जो नारळ घेतला आहे तो नारळ घ्यायचा आहे आणि जो लाल रंगाचा धागा आहे तो नारळाला तीन वेळा गुंडाळायचा आहे आणि त्यावरती खडीसाखर ठेवायची आहे आणि तीन पिवळ्या रंगाची फुलं ठेवायची आहेत आणि औदुंबर वृक्षाला आपल्याला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक मंत्र म्हणत आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा पण मंत्र म्हणला तरीही चालेल. कोणताही मंत्र म्हटला तरी आपल्या गुरूंपर्यंत पोहोचतो. आणि मग प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना मग मध्येच न थांबता प्रदक्षिणा घालायच्या आहेत, कोणाशीही बोलायचं नाही. आणि नंतर आपली जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा मग औदुंबर वृक्षाच्या खोडावरती डोकं टेकून सांगायचं आहे. आता जर एखाद्या व्यक्तीला म्हणजेच की संतान प्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा मुला मुलींची विवाह जुळून येत नाही, जे पण काय असेल तर ते मग औदुंबर वृक्षाला आपल्याला सांगायचं आहे. आणि त्यानंतर जिथे मंदिर असेल किंवा मठ असेल तर मग तिथेच आपल्याला मंदिरामध्ये गेल्यानंतर दत्त महाराजांचे म्हणा किंवा स्वामी महाराजांचे दर्शन करायचं आहे आणि आपली त्यांना जी पण इच्छा आहे, जे आपण झाडाजवळ इच्छा सांगितली आहे तीच इच्छा सांगायची आहे आणि तिथे बसायचं आहे. आणि तिथे बसून आपल्याला श्री स्वामी समर्थ असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. कारण की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण मग दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जरी मंत्र म्हटला तरी, कोणता मंत्र म्हटला तरी आपल्या गुरूंपर्यंत आपला मंत्र नक्की पोहोचतो. म्हणून मग तिथे बसून आपल्याला हे दोन्ही मंत्र म्हणायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तिथून मग आपल्याला घरी यायचं आहे. घरी येत असताना मध्येच रस्त्यामध्ये कुठेही न थांबता सरळ घरी यायचं आहे. तर हा उपाय जो आहे तर कोण करू शकतं, तर हा उपाय ताई, दादा, आजी, आजोबा, मोठी बहीण, भाऊ कोणीही हा उपाय करू शकतं. पण उपाय करत असताना जर महिलांना मासिक धर्म असेल तर चुकूनही हा उपाय करू नका. ज्यावेळेस मासिक धर्म नसेल त्यावेळेस तुम्ही नंतर पण हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झालं नसेल तर मग त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे की गुरुचरित्रामधील जो नववा अध्याय आहे तर तो नववा अध्याय आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून वाचन करायचं आहे, म्हणजेच की गुरुपौर्णिमेच्या दिवशी. कारण की एखाद्या घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा विवाहदोष असतील तर गुरुचरित्राचे पारायण करणं त्यांना शक्य झालं नसेल तर मग त्यांनी काय करायचं आहे, हा जो नववा अध्याय आहे त्याचं एक छोटंसं पुस्तक भेटतं, तर तुम्ही तो नववा अध्यायाचं छोटंसं पुस्तक आणायचं आहे आणि मग तो अध्याय आपल्याला दररोज वाचन करायचं आहे. जरी तुम्ही कोणत्याही दिवशी हा व्हिडिओ बघितला तर त्या दिवसापासून पुढे अकरा दिवस पण तुम्ही ही गुरूपौर्णिमा होऊन गेली तरी पण तुम्ही ही सेवा करू शकता किंवा सलग तुम्ही दररोज नववा अध्याय जरी घरामध्ये वाचन केला तरीही गुरुमाऊलींची कृपा आपल्यावरती कायम राहते. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.